कुपवाड, सांगली जिल्ह्यातलं एक शांत गाव. पण इथल्या रामकृष्णनगरमध्ये नुकतंच घडलं एक असं प्रकरण, जे ऐकून सगळ्यांच अंगावर शहारा आला. अमोल सुरेश रायते, वय अवघं 32, व्यवसायाने सेंटरिंग कामगार. 2 वर्षांपूर्वी प्रेमविवाह केला होता, पण काही कारणांमुळे पत्नी वेगळी राहायला लागली. त्यामुळे अमोल एकटाच राहत होता. त्या रात्री अमोलच्या घरात चार मित्रांची पार्टी सुरू होती. मित्र प्रेम मद्रासी, तेजस रजपूत, निहाल बावा आणि खुद्द अमोल. हसणं, बोलणं, पार्टी सर्व काही सुरळीत सुरू होतं. पण नशा चढ गेली आणि शब्द सुटत गेले. अमोलनं प्रेमच्या पत्नीबद्दल काही अपशब्द वापरले आणि इथून सुरू झाला एका मैत्रीचा शेवट. वाद, राग आणि मग घातक निर्णय. रात्रीच्या सुमारास मंदिराच्या समोरच्या रस्त्यावर अमोलला नेण्यात आलं आणि मग त्याच्यावर कुऱ्हाड व चाकूने बेधडक वार करण्यात आले. डोकं, छाती, कुठेच दया दाखवली गेली नाही. पोलिसांना सकाळी माहिती मिळताच घटनास्थळी गर्दी जमली. स्थानिक गुन्हे शाखा आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. गुन्हे शाखेच्या सागर लवटे आणि अमीरशा फकीर यांच्या तपासामुळे प्रेम आणि तेजस दोघांना सावळी गावातून अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान तिघांनी गुन्ह्याची कबुली दिली. निहाललाही लगेच अटक झाली. एक क्षणाचा राग आणि एक जीव घेतला गेला. मित्राच्याच घरात मित्रांनीच मित्राचा खून केला. ह्या घटनेवर तुमचं काय मत आहे? एक क्षणाचा राग इतका घातक ठरू शकतो का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच वास्तव कहाण्यांसाठी गुपित सत्यला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण पुढचं सत्य अजून धक्कादायक आहे.